नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आहे ना आपल्या केसांची काळजी स्पेशली हिवाळ्यामध्ये मी कशा पद्धतीने ठेवत असते ते सर्व शेअर करणार आहे. कारण आहे ना हिवाळ्यामध्ये बघा आपली जी त्वचा असते तीसुद्धा खूप सारी अशी सुरकुतल्यासारखी होते किंवा त्याच्यामधलं पाणी हो-, कमी होऊन जातं, डिहायड्रेशन होतं, त्याच्यामुळे त्वचासुद्धा आपली कोरडी पडते. तर केसांची काय गोष्ट, तर केसांमधलं सुद्धा पाणी कमी पडतं, डिहायड्रेशन होतं, त्याच्यामुळे केस जे आहे ना ते खूप सारे कोरडे पडतात आणि कोरडे पडल्यामुळे ना काय होतं, त्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून जातं आणि निघून गेल्यामुळे ना केस गळतीचा आपण किती नाही म्हटलं तरी थोड्या बहुत प्रमाणामध्ये त्रास जाणवत असतो. तर जशी आपण आपल्या त्वचेची काळजी घेतो ना तर त्याचप्रमाणे आपण आपल्या केसांची सुद्धा काळजी तितकीच घेतली पाहिजे. कारण काय होतं मग केस गळतीमुळे ना, अ, केसांचा जो पोत आहे ना किंवा केसांची जी शायनिंग आहे, स्मूथनेस आहे, सिल्कीपणा आहे ना तो सगळा कमी होतो आणि त्याच्यामुळे ना केस असे डल दिसायला लागतात आणि परिणामी त्याचा इफेक्ट आहे ना आपल्या लुकिंगवर सुद्धा होतो किंवा, अ, दिसण्यावर तो होतोच होतो, पण मग आपल्याला सुद्धा असं केस जिवंत असं, अ, असल्यासारखा, अ, वाटत नाही, अगदी वृक्ष कोरडे आणि बेजान असल्याचा अनुभव आपल्याला येतो. त्यामुळे आपले केस असे छान जिवंत दिसावेत, त्यानंतर त्याच्यामध्ये सिल्की शायनिंग यावी किंवा त्यांची जी पोत आहे तो सुधारावा, तर यासाठी ना हिवाळ्यामध्ये एक स्पेशल प्रकारचा मास्क आपण वापरलाच पाहिजे की ज्यामुळे ना केसांना खूप सारं पोषण मिळेल आणि त्यामुळे केसांची वाढही खूप छान होईल. तर आजचा व्हिडिओ ना खरंच खूप खास आहे, प्रत्येक ताईसाठी आणि प्रत्येक मैत्रिणीसाठी हा असा स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे. तर त्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हिवाळ्यामध्ये ना जर केस कोरडे पडणार तर त्याच्यामुळे ना केसांची गळती किंवा केसांची वाढ खुंटणं किंवा त्याचा परिणामी आपल्या दिसण्यावर सुद्धा खूप परिणाम होत असतो. तर ह्या आणि अशी जी काही आपल्याला, अ, समस्या जाणवत असतात तर त्यावर ना हा जो हेअर मास्क आहे ना हा म्हणजे अगदी रामबाण उपाय आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर त्यासाठी ना काय करायचं आहे आपल्याला, हा मास्क तयार करण्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, सगळ्यात पहिले मेथी पावडर जी असते ना, तर ती मेथी पावडर जेवढी तुमच्या केसांची लेंथ असेल ना तर त्या लेंथ वाईज म्हणजे मेहंदी आपण जशी भिजवतो तर त्यावेळेस आपण जे प्रमाण म्हणजे आपल्या डोळ्यासमोर असतं ना, तर सेम तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं संपूर्ण मिश्रण तयार करायचं आहे. तर आता माझ्या केसांची लेंथ मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवली आणि केस कसे आहेत ते पण तुम्हाला पहिल्यांदा दाखवलेलं आहे. कारण केस किती नाही म्हटलं ना तर डिहायड्रेशन होऊन जातं केसांमधून, त्याच्यामुळे ना केस असे थोडेसे कोरडे कोरडे पण दिसायला लागलेले आहेत माझे. तर मी ना पहिल्यांदा मेथी पावडर घेतली माझ्या अंदाजानुसार आणि मग ती मोजली तर ती साडेतीन चमचे आपला जो टीस्पून असतो ना तितकी भरली. तर सगळ्यात पहिले ना मेथी पावडर जी आहे ना ती मोजायला विसरायचं नाही, कारण त्याच प्रमाणामध्ये बाकीच्या गोष्टी आपण घेणार आहोत. तर मेथी पावडर साडेतीन चमचे घेतलेली आहे आणि त्यामध्ये ना साडेतीन चमचेच मी आवळा पावडर ॲड केलेली आहे. तर आवळा तर तुम्हाला माहीत आहे, विटामिन सी फुल ऑफ म्हणजे पोषक तत्व आपल्या केसांना मिळण्यासाठी खूप सारे आवळ्याचं महत्त्व आहे. केसांची जी वाढ होण्याची जी प्रोसेस आहे ती मेथी पावडर आणि आवळा पावडरमुळे ना खूप सारी छान होत असते आणि सिल्की आणि शायनिंग व्हायलासुद्धा केस खूप मदत होत असते. त्यानंतर यामध्ये ना मी ॲड केलेलं आहे आपलं जे ॲलोवेरा जेल असतं ना, तर ते ॲलोवेरा जेल आपल्याला टाकायचं आहे. ते सुद्धा मी इक्वल प्रमाणात म्हणजे साडेतीन चमचेच टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या घरी जर ॲलोवेरा जेल जर नसेल, म्हणजे बॉटलमध्ये आपण दुकानातून आणतो ते जर अवेलेबल नसेल, पण झाड जर असेल ना तर अगदी उत्तम. तर ॲलोवेराची जी पानं असतात ना तर त्याचा मधला गर काढून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये ना ॲड करायचा, म्हणजे थोडासा मिक्सरमधून काढून घ्यायचा तो पहिल्यांदा आणि मग तो याच्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे मग आपल्याला केसांना आहे ना प्रॉपर तो लावता येतो. आणि मग आहे ना त्यामध्ये आपल्याला आहे ना खोबरेल तेल, कोकोनट ऑइल ॲड करायचं आहे. आता कोकोनट ऑइलच्या ऐवजी तुम्ही बादाम ऑइल पण यूज करू शकता, पण सगळ्यांच्या घरी कोकोनट ऑइल अवेलेबल असतं, तर त्याच्यामुळे ना मी कोकोनट ऑइलच दाखवलेलं आहे. ॲक्च्युली माझ्याकडे पण बदाम ऑइल होतं, पण मी बादाम ऑइल यूज नाही केलं, मी इथं कोकोनट ऑइलच यूज केलं. आता हे ऑइल किती घ्यायचं, तुम्ही रोज किंवा केस धुण्याच्या अगोदर साधारणतः जेवढं केसांना ऑइलिंग करताना तर त्या अंदाजानुसार तीन चमचे, चार चमचे, चार चमचे पुरेसे असतात केसांसाठी, तर ते साडेतीन चार चमचे मी तेल त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर ना सगळं मिश्रण असं एकजीव करायचं आणि त्याच्यामध्ये ना अंड असतं ना आपलं, तर त्याचं व्हाईट पोर्शन असतो ना तर तो जास्तीत जास्त पूर्ण टाकून द्यायचा. आता याच्यामध्ये ना काय काय झालं, मी ते अंडं टाकायला गेले आणि ज्या बाजूने मी फोडलं ना तर त्याच बाजूने तो येलो कलरचा बलक होता, त्याच्यामुळे ना ते व्हाईट जेव्हा व्हाईट पोर्शन अंड्याचा बाहेर मेहंदी म त्याच्यामध्ये पडला ना या मिश्रणात, तर त्याच्याबरोबर थोडासा जो येलो बलक आहे ना तो पण पडला. तर काही प्रॉब्लेम नाही, कुणी कुणी पूर्ण अंडं पण टाकलं ना तर काही होत नाही, टाकतात बरेच जण, तर टाकलं तरी चालतं. तर थोडासा येलो पोर्शन पण त्याच्यामध्ये पडला गेलेला होता. तर छान मस्तपैकी ना हे सगळं मिश्रण पहिल्यांदा एकजीव करायचं. त्याचं सगळं व्यवस्थित एकजीव झालं ना तर मग ते आपल्या केसांना आहे ना प्रॉपर केसांच्या सेल्समध्ये सुद्धा छान मुरायला मदत होते. आणि मग याची कन्सिस्टन्सी ना मेंटेन करण्यासाठी त्याच्यामध्ये ना आपण पाणी ॲड करणार आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल ना का थोडासा कलर पण याच्याबरोबर आला पाहिजे मेहंदीसारखा, तर तुम्ही याच्यामध्ये ना छान आपलं चहा पावडर असते ना तर ती दोन चमचे पाण्यामध्ये छान उकळून उकळतं पाणी ना थोडंसं थंड करून आणि मगही तुम्ही ॲड करू शकता. पण मी इथे केलेले नाही आहे, मी इथे साधंच पाणी ना ॲड केलेलं आहे. आणि छान हे सगळं मिश्रण आहे ना व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं. आणि जसं आपण मेहंदी मिक्स करतो ना तर त्यावेळेस जी कन्सिस्टन्सी ठेवतो ना तर तेवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला याची ठेवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, जेव्हा आपण याचं ॲप्लिकेशन करू ना तर त्याच्या अगोदर आपल्या केसांना ना ऑइल नको आहे, म्हणजे ऑइल नसेल तर त्यावेळेसच आपण हे मिश्रण किंवा हा मास्क जो आहे ना तो आपल्या केसांना अप्लाय करायचा आहे. खरं तर ना हिवाळ्यामध्ये ना बऱ्याच वेळा आपल्याला केसांच्या बऱ्याचशा समस्या जाणवत असतात, तर जेवढं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू तेवढा आपल्याला केसांच्या संबंधित समस्या उद्भवत असतात, त्यामुळे वेळीच लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. पण आठवड्यातून एकदा हा मास्क जेव्हा आपण केस धुण्याच्या अगोदर जर आपल्या केसांना अप्लाय केला आणि एक ते दीड तास हा आपल्याला मास्क ॲज it is जसाच तसाच जर ठेवला आणि त्यानंतर जर वॉश कल केला ना तर तुम्ही रिझल्ट बघाल, एवढा अमेझिंग रिझल्ट आहे याचा की आपल्यालाच असं वाटतं की आपल्या केसांमध्ये ना पूर्णपणे असा जिवंतपणा आलेला आहे. आणि केस पण आहे ना सिल्की आणि शायनिंग करायला सुद्धा खूप सारी मदत होते, कारण यामध्ये आपण जो अंड्याचा व्हाईट पोर्शन टाकतो ना तर त्याच्यामुळे केसांना चमक तर येतेच येते, पण आपण एक ते दीड तास जो पूर्णपणे केसांमध्ये हा मास्क ठेवतो ना तर त्याच्यामुळे केसांमध्ये आणि केसांच्या मुळाशी सुद्धा बरंचसं ॲब्झॉर्ब केलं जातं, त्याच्यामुळे ना चांगले पोषण तत्व आपल्या केसांना मिळतात आणि केसांमध्ये डेड सेल्स ज्या तयार झालेल्या असतात ना त्या पुन्हा असं जिवंत झाल्यासारख्या होतात आणि केसांना एक प्रॉपर शायनिंग येते, चांगलं पोषण तत्व मिळतात आणि केसांना असं जिवंतपणा असल्यासारखं पण आपल्याला वाटायला मदत होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा हा मास्क आपण हिवाळ्यामध्ये केलाच पाहिजे की ज्यामुळे केसांची वाढ व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे केसांची पोत प्रत सुधारायला मदत होते, केसांमध्ये शायनिंग आणि सिल्कीनेस वाढायला सुद्धा मदत होते. म्हणजे इव्हन तुम्हाला कुठे पार्टीला म्हणा, कुठल्या कार्यक्रमाला जर जायचं असेल ना, तर त्या दिवशी जर तुम्ही हा मास्क जर लावला ना तर तुमच्या केसांना हंड्रेड पर्सेंट एक म्हणू शकतो ना आपण लुक यायला खूप सारी मदत होते. तर आता हा मास्क ना माझा रेडी झालेला आहे. व्यवस्थित जसं मेहंदीची कन्सिस्टन्सी असते त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी मी ठेवून आणि मास्क तयार केलेला आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं, केसांना दोन पार्टमध्ये डिवाइड करायचं आणि त्यानंतर ना छोटे छोटे असे पोर्शन घ्यायचं किंवा एक छोटा छोटा पोर्शन घेऊन एका बाजूचा, आणि मग सगळ्यात पहिले हा जो आपण मास्क तयार केलेला आहे ना तर तो आहे ना आपल्या केसांच्या मुळाशी थोडासा लावायचा आणि त्यानंतर मग वरच्या केसांना अप्लाय करायचा. तर मुळाशी लावण्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंड्याचा व्हाईट पोर्शन की जो फुल ऑफ प्रोटीनने असतो, त्यानंतर व्हिटॅमिन सी आवळ्यामध्ये असतं, त्यानंतर ॲलोवेरा जेल जे असतं जे केसांमध्ये ना केसांच्या डेड सेल्स जे असतात मुळाशी किंवा डोक्याशी, तर ते जिवंत करायला किंवा स्ट्रेटनिंग जे म्हणतो ना आपण केसांना शायनिंग ती यायला सुद्धा खूप सारी मदत होते. आणि मेथी पावडरचा तर आपण खूप सारा आयुर्वेदिक उपयोग आहे केसांच्या वाढीसाठी, तर त्यामुळे ना सगळ्यात पहिले केसांच्या मुळाशी जास्तीत जास्त हा जो मास्क तयार केलेला आहे तो लावण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर वरच्या केसांना प्रॉपरली व्यवस्थित अप्लाय करायचा. आता एक बाजू आपली झाली की ती बाजू जर तुम्हाला स्ट्रेट ठेवता येत असेल तर वेल अँड गुड, पण आता माझ्याजवळ ना स्पर्शू होती तर पटकन हात लावेल की काय अशी मला भीती वाटते, त्यामुळे मग ती एक बाजू जी आहे ना ती मी तिथल्या तिथेच गोल करून आणि टक करून दिलेली आहे आणि तो चिपकून पण जातो केसांना व्यवस्थित असा. आणि त्यानंतर मग मी दुसरी बाजू घेतलेली आहे. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही स्ट्रेट ठेवलं तरी चालेल, कारण मग तसेच केस आहे ना स्ट्रेट पण राहतात, कारण जसं जसं हा मास्क आहे ना सुकत चालतो ना तस तसं केसांमध्ये असा स्ट्रेटनेस यायला सुद्धा खूप मदत होते. आणि केस वॉश केल्यानंतर पण आहे ना, म्हणजे आपण जेव्हा कोरडे करतो ना टॉवेलने तर त्यावेळेस ते असे स्ट्रेट ठेवूनच कोरडे करायचे, म्हणजे मग केसांना आहे ना स्ट्रेटनिंग पण छान येते. पण आता माझा खरा पर्पज असा होता की थोडीशी मला केस गळती जाणवायला लागलेली होती ना, आणि थोडंसं मला असे कोरडे कोरडे पण वाटत होते. तर मेन माझा पर्पज असा होता की माझे केसांना आहे ना शायनिंग आली पाहिजे होती, ऑइलनेस वाढायला पाहिजे होता, तर त्यासाठी आपण खोबऱ्याचं ऑइल त्यामध्ये टाकलेलं होतं, जो त्याचा कोरडेपणा आहे ना तो जाऊन त्याची शायनिंग आणि त्याचा स्मूथनेस आणि मजबूतपणा जो म्हणतो ना आपण तो वाढायला पाहिजे होता. हा माझा खरा पर्पज होता.
तर मग त्याच्यामुळे छान मुळाशी लावून आणि एक एक बट अशी घेऊन पूर्ण केसांना हा मास्क जो आहे मी अप्लाय केला. आता दोन्ही बाजूनी जेव्हा अप्लाय केला ना तेव्हा व्यवस्थित बघून घ्यायचं की कुठे, अ, राहिलेला आहे का, तर जिथे राहिलेला असेल ना तिथे थोडासा उरलेला असेल तर तो चारी बाजूने व्यवस्थित अप्लाय करून द्यायचा. अ, माझ्या केसांसाठी ना साडेतीन चमचाचं तुम्हाला माप सांगितलं ना, तर जशी तुमची याच्यापेक्षा जर जास्त लेंथ असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जास्तही जे मेजरमेंट आहे ते यूज करून आणि त्याप्रमाणे ना तुम्ही केसांना लावू शकतात. आता थोडासा माझ्याकडनं आहे ना तो घट्ट पण झालेला होता, तर थोडासा लिक्विफाय व्हायला पाहिजे होता तो, म्हणजे थोडासा पातळ पण व्हायला पाहिजे होता, पण अगदी छान मस्तपैकी, अ, तो मास्क लागला गेला. आता त्याच्यानंतर मधली जी काही कामं आहे ना ती मी करून घेणार आहे आणि त्यानंतर दीड ते पावणे दोन तास किंवा दोन तास आपल्याला हा मास्क ॲज it is जसाच तसाच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण कुठलाही जो आपण शॅम्पू यूज करतो ना तर त्या शॅम्पूने व्यवस्थित केस वॉश करायचे. आता शॅम्पूने केस वॉश केल्यानंतर आपल्याला आहे ना कंडिशनर पण यूज करायचा आहे. तर शॅम्पूने केस वॉश करण्यासाठी सांगते, कारण आहे ना अंड्याचा थोडासा केसांमध्ये वास येतो, तर मग तो वास आहे ना एकदम असं नाकामध्ये किंवा डोक्यामध्ये बसल्यासारखा होतो, त्याच्यामुळे सरळ सरळ शॅम्पूने छान केस वॉश करून टाकायचे, म्हणजे मग आपल्याला आहे ना केसांमध्ये अंड्याचा वास वगैरे येत नाही. तर हा हेअर मास्क जो आहे ना तो म्हणजे अगदी आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी यूज केलेल्या आहेत, त्यामुळे, अ, कुठला आपल्याला त्रास होईल असा अजिबातही होणार नाही. कारण ना बऱ्याच वेळा मला सुद्धा असा अनुभव आलेला आहे की मी जर बाजारातून काही प्रोडक्ट्स जर विकत आणले ना तर त्याच्यामुळे ना मला लगेचच, अ, माझ्या केसांवर त्याचा परिणाम जाणवतो, केस गळतीच होते किंवा केस जास्त असे रुक्ष झाल्यासारखे वाटतात. तर त्याच्यामुळे ना, अ, बाहेरचे प्रोडक्ट्स वापरायला, इवन शॅम्पूसुद्धा चेंज करायला थोडीशी मला नेहमीच भीती वाटत असते, कारण, अ, केसांना सूट होतं की नाही हा माझ्या पुढेही फार मोठा प्रश्न असतो. पण सगळ्या गोष्टी इथे मी आयुर्वेदिक यूज केलेल्या आहेत, त्याच्यामुळे केसांवर काही साईड इफेक्ट होईल असं मला तरी वाटत नाही. तर तुम्हाला तसा काही प्रॉब्लेम असेल तर त्यानुसार तुम्ही, अ, म्हणजे चेक करून किंवा केसांवर पॅच टेस्ट करून तुमच्या केसांवर थोड्याशा पार्टवर थोडंसं चेक करून आणि मग नंतर तुम्ही यूज करू शकतात. पण आयुर्वेदिक गोष्ट आहे त्याच्यामुळे काही मला तरी त्रास जाणवत नाही. आणि नेहमी मी, अ, अशाच पद्धतीने केसांना, अ, हेअर मास्क लावून आणि मग केसांची काळजी घेत असते. तर तुम्हाला आवडला की नाही हेअर मास्क हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा मी केस वॉश करून आलेली आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. आता मी केस थोडेसे आहे ना सुकवते आणि त्यानंतर केस, अ, टक करून किंवा क्लचरमध्ये टक करून तुम्हाला दाखवते किती जिवंतपणा आहे केसांमध्ये. आणि बघा, अ, अगदी प्रॉपर शायनिंग केसांना आलेली आहे आणि म्हणू शकतो ना सिल्की शायनिंग वाढवण्यासाठी सुद्धा खूप मदत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा हा हेअर मास्क नक्की ट्राय करा, अ, तुम्हाला सुद्धा नक्की खूप आवडेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.